कुठल्याही पार्टीत पाहुण्यांना अगदी आवडेल अशी काजू प्रेमींसाठी आणि 12ही महिने करता येईल अशी ही भाजी नक्की आवर्जून बघा.
तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण फोडणीला दालचिनी, लवंग आणि थोडीशी काळी मिरी घालणार आहोत. मग घालूया कढीपत्ता आणि मिरची. आता घालूया कांदा. 4 मोठे चिरलेले कांदे घेतलेत मी. काजू ही जवळपास 300-400 ग्रॅम एवढा आहे. कांद्याला थोडीशी वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालूया. मीठ घातलं की कांद्याला छान पाणी सुटेल आणि मग आपण झाकण लावून वाफ काढली की मग कांदा छान शिजेल, म्हणजे तो नंतर दाताखाली कचकचणार नाही आणि त्याची ग्रेव्ही पण छान होईल. 1 चमचा लसूण पेस्ट, 1 चमचा आलं पेस्ट. आता हे छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा वास, कच्चा वास जो आहे तो सगळा निघून जाईल. पेस्ट आपण छान परतलेली आहे आणि आता आपण घालूया ह्याच्यावर टोमॅटो. 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मी आणि आता हे टोमॅटो सुद्धा आपण शिजेपर्यंत ह्याच्यावर झाकण लावून ठेवून देऊया. आता मी थोडंसं पाणी घालते, ह्याच्याने टोमॅटो अजून व्यवस्थित शिजेल. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, फक्त शिजण्यापुरतं पाणी घालायचंय, अगदी एखाद दुसरा चमचा. आता आपला टोमॅटो आणि कांदा छान व्यवस्थित शिजलाय आणि तुम्ही बघताय छान पेस्ट अशी तयार झालेली आहे. आता आपण घालूया पुढचे मसाले. हळद, लाल मिरची पावडर, 1 चमचा मालवणी मसाला आहे, 1 चमचा धणा पावडर आहे. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वरून वापरू शकता.
आता ह्या भाजीत आपण बटाटा घालणार आहोत. बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची सालं काढलेली नाहीत. शक्यतो ह्या भाजीच्या बटाट्याला आपण सालीसकटच बटाटा घालतो. या भाजीत बटाट्याची चव छान लागते. बटाटे कापून झाल्यानंतर सुद्धा धुवून घेतलेले जास्त चांगले, म्हणजे त्याच्यातलं स्टार्च सगळं निघून जातं. आणि आता आपण घालूया आपल्या ग्रेव्ही. इथे हे आपले नॉर्मल साधे काजू आहेत जे मी भाजून ठेवते, म्हणजे त्यांना कीड लागत नाही आणि ते छान टिकतात. सो हे काजू मी करायच्या 1 तास झालेला आहे. आता 1 तासापूर्वी मी थोडे गरम पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. सो हे असे झालेले आहेत. आता हे आपण बटाट्याबरोबर घालूया आणि आता घालूया काजू. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया छानपैकी. थोडंसं त्याच्यात पाणी घालूया आपण आणि मग शिजायला ठेवूया. इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय. हे आता आपण आपल्या काजू आणि बटाट्यामध्ये घालूया. काजू आणि बटाटा शिजायला थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे आपण आता आधी गरम पाणी घालणार आहोत आणि छान एक 5 मिनिटं ते 10 मिनिटं उकळी काढणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी छान उकळते. आता मी घालणार आहे परत एकदा मीठ. मगाशी आपण 1 चमचा कांद्यावर घातला होता, आता पुन्हा एकदा चवीनुसार लक्षात ठेवून घालायचं आहे. आणि आता मी घालणार आहे ह्याच्यात वाटण, ओला नारळ आणि जिरं ह्याचं वाटण केलेलं आहे आणि थोडंसं नावाला मी ह्याच्यात लसूण घातला होता, 2-3 पाकळ्या छोट्याशा. आता ह्या स्टेजला तुम्हाला हे जे काजूची भाजी आहे ही किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त अजून ह्याच्यात वाढवू शकता. जर तुम्हाला नुसती चपातीबरोबरच खायची असेल तर हे पुरेसं आहे, पण जर तुम्हाला भाताबरोबर सुद्धा घ्यायची असेल किंवा रस्सा भाजी करायची असेल तर अशा वेळेला तुम्ही अजून ह्याच्यात पाणी थोडं वाढवू शकता. मिक्सर नेहमी मी धुवून घेते, म्हणजे काहीही फुकट जात नाही. सो असा मिक्सर आपण धुवून घेतलेला आहे आणि आता हेच पाणी आपण ह्याच्यात घातलेलं आहे. सो मी बेसिकली चपातीबरोबर खाण्यासाठी करते, ज्याच्यात थोडीशी घट्ट ग्रेव्ही असेल आणि भाजी.
तर आता एक अजून 5 मिनिटं आपण ह्याला छान उकळी येऊ देऊया.
ही भाजी चपाती, भाकरी, नान आणि भात कशाबरोबरही उत्तम लागते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनेलला अजून जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि वाट कसली पाहताय, काजू घरात आहेतच, करूनच बघा आज. पुन्हा भेटू, बाय.